नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा पुन्हा एक रुपये किलोवर आलेला आहे. कांद्याची माती करण्यास सरकार यशस्वी झाले. तर डिसेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात विकला दोन हजार रुपये विकला जाणारा कांदा आता शंभर रुपयेपर्यंत आलेला आहे. शेतकऱ्यांच्या सोन्यासारख्या कांद्याची माती करण्यास सरकार अखेर यशस्वी ठरलं, कारण कांद्याचा पुन्हा एकदा एक रुपये किलोपासून सुरू झालेला आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटलने विकला जाणारा कांदा शंभर रुपयेपर्यंत आला. कांद्याचे भाव क्विंटलमागे दोन हजार रुपये कमी झाले. यामुळे उत्पादकांना बाराशे कोटींचा फटका बसलेला आहे. सरकारने हे नुकसान भरून द्यावे अशी मागणी केली जात आहे. राज्यातील काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा भाव आता शंभर रुपये क्विंटलपासून सुरू झाला, म्हणजेच एक रुपये किलोपासून सुरू झालेला आहे. यंदा शे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तर निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव किमान दोन हजारांनी पडले. आतापर्यंत शेतकऱ्यांनी जवळपास सहा लाख टन कांद्याची विक्री केली, म्हणजे साठ लाख कांद्याची विक्री झालेली आहे. तर आता जो कांदा जो आहे तो शंभर रुपये क्विंटलने विकला जातो आहे. तो कांदा सात डिसेंबरला दोन हजार रुपये क्विंटल विकला जात होता, असे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सांगितले. कांद्याचे भाव पडलेले सरकारने सरकारचे निर्यातबंदीचे धोरण ठरवले जा ठरले. तर निर्यातबंदीनंतर कांद्याचा बाजार कोसळला. त्यानंतर चा चांगल्या भावाचे स्वप्न पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे मात्र माती झालेली आहे. तर कांद्याचे भाव सरकारनेच पाडले आणि त्यात इतरांनी हात धुवून घेतले, हे सर्वच मान्य करते. शेवटी कांदा मूल्य साखळीतील कुणाचेही नुकसान झाले तरी त्याचा बोजा शेतकऱ्यांनाच पडतो, याचा अनुभव आताही आला आहे. तर निर्यातबंदीमुळे व्यापारी आणि निर्यातदारांचे किती कोटींचे नुकसान झाले याचा हिशोब सगळ्यांनी मांडले, पण कांदा पिकवणाऱ्या त्या शेतकऱ्याच्या हिशोबाकडे दुर्लक्ष केले जाते. कांदा उत्पादकांना निर्यात बंदीमुळे बाराशे कोटी रुपयाचे नुकसान सहन करावे लागले. निर्यातबंदी सरकारने केली होती, त्यामुळे या नुकसानीची जबाबदारी सरकारने घ्यावी आणि कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. सरकार केलेल्या नुकसानाची भरपाई देते का हे पाहावे लागेल. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकारने लवकरात लवकर यावरती योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे गरजेचं आहे.